छत्रपती शिवाजी महाराज आपल्या कोकणामध्ये जन्मले बुवा, महाराष्ट्रामध्ये जन्मले म्हणून आज हे भजन पूजन नामस्मरण कीर्तन चालू आहे. आता जाता फक्त मला एवढंच सांगा, इथे जो आकाश पाळणा फिरतोय ना, त्याला पाळणे किती आहेत? आता मोजा. जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हुआ. देवाची रांगी तुम्हा सुख झाले झाले सुख झाले झाले सुख झाले हो दादानी, सुख झाले हो झाले हो झाले हो दादानी. आमदार गणपत काळू गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हा जो कोकण उत्कर्ष प्रतिष्ठानचा जो हा कोकण महोत्सव या ठिकाणी ज्यांनी आयोजक केलेला आहे त्याचे संस्थापक सन्माननीय संजयजी मोरे, दोन साहेबांसाठी तुम्हाला एक एवढंच सांगेन की सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही. आणि साहेब, तुम्ही केलेल्या कार्याची महती हा जन्म काय हजार जन्म जरी झाले तरी कधी संपणार नाही, कधी संपणार नाही, कधी संपणार नाही. त्याच्यामुळे बुवा काय टेन्शन नाही. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या कोकणामध्ये जन्मले बुवा, महाराष्ट्रामध्ये जन्मले म्हणून आज हे भजन पूजन नामस्मरण कीर्तन चालू आहे. आज हे कोकणी महोत्सव चालू आहे, नाहीतर इथे वेगळं काहीतरी असणार होतं, बरोबर ना? पण आज छत्रपती शिवाजी महाराज गनिमी कावा, गनिमी कावाने लढले बुवा, बरोबर ना? आपण म्हणतो अमावास्या वाईट, पण अमावास्येच्याच दिवशी त्यांनी युद्ध केले का? कारण अमावास्येला काळोख असायचं, बरोबर ना? अफजल खानाचा पुतळा उंची किती? 4 फूट किती 7 इंच नाही का बुवा? हो. आणि अफजल खानाची 7 फूट, पण पुतळा कसा काढला? सेम टू सेम, बरोबर हात खेळत गेलो. लक्षात दिला? मी काय बोललेलं नाही, तुम्हीच बोलला. हे बघा पाटी, माझ्या पाठी येत ते, काय टेन्शन नाही घ्यायचं. बाकी काय विषय नाही बुवा. आज आपण कोकण महोत्सव मध्ये आलोय, कोकणी मेवा हा खाऊन जाणं गरजेचं आहे. आणि जाता जाता फक्त मला एवढंच सांगा, इथे जो आकाश पाळणा फिरतोय ना, त्याला पाळणे किती आहेत? आता मोजा. लहानपणी कधी पाळण्यात या गं, ते मोजून नाही, पण आता हे मोजा.
जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हुआ. जीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहरा. जीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहरा. माई रे माई रे तेरा सहारा हुआ. माई रे माई रे माई रे तेरा सहारा हुआ. जीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहरा. देवाची वारी उभा क्षण भारी, देवाची वारी उभा क्षण भारी, देवाची वारी उभा क्षण भारी. तेने मुक्तीचारी सांधिल्या, तेने मुक्तीचारी सांधिल्या, सांधिल्या. देवाची वारी उभा क्षण. उभा क्षण आ रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. लोचनी. रूप झाले झाले.
झाले हो साधनी, सुख झाले हो झाले हो झाले हो साधनी, सुख झाले झाले सुख झाले झाले सुख झाले हो साधनी, सुख झाले हो झाले हो झाले हो साधनी. बरवा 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 बरवा. तुहा माधव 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 बरवा, तुहा माधव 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 बरवा, तुहा माधव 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 बरवा, तुहा माधव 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 बरवा. लोचनी बहुत सुकृतांची जोडी, बहुत सुकृतांची जोडी, जोडी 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 जोडी. आ आ चांदण्यांचे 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 कोश माझ्या, चांदण्यांचे कोश माझ्या, प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा. हे सुरानो चंद्रभागा चंद्रभा चंद्रभा चंद्रभा. आ आ बहुत म्हणून विठ्ठल आवडी.
चूक झाली, झाली, चूक झाली, झाली, चूक झाले हो साजनी. चूक झाले, चूक झाले, चूक झाले हो साजनी. लोचनी, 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 लोचनी. लोचनी. सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा रखुमा बाप रखुमा रखुमा बाप रखुमा देवीवर. बाप रखुमा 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 देवीवर. बाप रखुमा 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 देवीवर. बाप रखुमा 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 देवीवर. धन्यवाद.